होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. कधी हसत खेळत, कधी आसवे पुसत, गिरविले अक्षराना भार हातानी सोसत. शिकले लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर.
काय करावं सर, नेट बघून बघत बसत होतो. नेट कुठं आहे ते बघून बसत होतो म्हणलं. लक्षात आलं? म्हणजे कुठं त्या ठिकाणी बी तुम्हाला नेट पाहिजेच. एकानं तर मेल्यासारखं तोंड करून बसलं होतं एक माणूस. मी म्हणलं त्याला, काय झालं रे बापू तुला? त्यानं म्हणला, काय करावं सर, सहा दिवसापासून झालं नेटच बंद आहे, इंटरनेट सगळंच बंद केलं सरकारनं, पण तुला का पोट दुखल्या सरकारला? काय करू सर म्हणलं, काय हे असं राहते काय म्हणलं सरकारचं, कुठं नेट बंद करते काय? अरे काय मायबाप मेल्यासारखं तू चेहरा करून बसायला असं काय होते? मग दुसरं काहीतरी नवीन तर काहीतरी सुचलं की नाही? हाय की मला सर, सहा दिवस नेट नाही म्हणल्याबरोबर मस्त मी म्हणजे बायको बाजाराला गेल्या, छानपैकी फिरल्या, मस्तपैकी फिरून करून आलो आणि सहा दिवसानंतर असा निष्कर्ष काढलो की सहा दिवस नेट बंद असल्यामुळं बायको बरोबर फिरल्यामुळं मी बायकोला असं जवळून ओळखलो आणि बायकोला म्हणलो, अगं तुझा स्वभाव किती छान आहे. लेकरं बाळ सगळं मोठे होऊन गेल्यानंतर तिला म्हणते की खरंच तुझा स्वभाव किती छान आहे. अरे आतापर्यंत बायकोला जवळून ओळखलं नाहीस का? तर ते नेट नसल्यामुळं. असं आपण नेटकऱ्याची लेकरं झाल्यावर मग आपलं कसं होईल? एकदा तर एक बाई स्वयंपाक करत होती आणि नवरा जेवण करत होता. जेवता जेवता नवरा म्हणला, ये तुला हजारदा सांगलो म्हणलं, ते स्वयंपाक बनवताना ते मोबाईलचं सगळं ते फेसबुक बंद कर, काय नुसतं स्वयंपाक करायलीस तू? तिने म्हणलं, काय झालंय काय झालं असं स्वयंपाक करतात का नुसतं? तिने म्हणली, मी तुम्हाला हजारदा सांगते म्हणलं, ते जेवताना तुम्ही ते व्हॉट्सअप काढून बघत बसू नका. त्यांना मला जेवणाचा आणि व्हॉट्सअपचा काय संबंध आहे? कसं संबंध नाही? मी अजून तुम्हाला वरणच वाढलो नाही, ते ग्लासभर पाणी त्या भातामध्ये टाकून त्या मोबाईलकडे बघत बसला मला.
ते काय काजू करीसारखं लागते काय म्हणजे? म्हणजे आपण काय खायलो, काय प्यायलो हे सुद्धा आपल्याला भान नाही.
नकर दात दाखवा.
म्हणून आपण.
या टीव्ही मोबाईल मुळे सुखी कोणी दुखी, या टीव्ही मोबाईल मुळे सुखी कोणी दुखी, आणि चालती बोलती माणसं झाली बहिरी अंधमुखी, चालती बोलती माणसं झाली बहिरी अंधमुखी. एका हातात बाईच्या असतो रिमोट, दुसऱ्या हाताने स्क्रीनवर फिरवी ती बोट. एका हातात बाईच्या असतो रिमोट, दुसऱ्या हाताने स्क्रीनवर फिरवी ती बोट. अधून मधून व्हॉट्सअपची, अधून मधून व्हॉट्सअपची उठते त्यांना हुकी, चालती बोलती माणसं झाली बहिरी अंधमुखी. थांबा बापू, तुम्हाला टाळ्या टाळ्या वाजायला मी चान्स देतो आहे माझ्याकडे. थोडं गडबड कर नका, आपल्याला लई गरम गरम खायचं नाही. हा, पेटेकर सरचं सगळं व्यवस्थित ऐकायचं आहे. हा? ठीक आहे. हा, पुढचं घेऊ. या टीव्ही मोबाईल मुळे सुखी कोणी दुखी, आणि चालती बोलती माणसं झाली बहिरी अंधमुखी. पोरग कुणा बोलत नाही एकटाच बसतो, पोरग कुणा एक बोलत नाही एकटाच बसतो.